मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण आता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त अशी माहिती सादर करणार आहोत. दहावीची परीक्षा मार्च महिन्यामध्ये जरी असली तरी आता डिसेंबर एंडिंग म्हणजे डिसेंबर महिना संपत असतो, वर्ष संपत असल्यानंतर बहुतेक शाळांमधील मराठी विषयाचे अभ्यासक्रम हा संपूर्णपणे शिकवून झाला असतानाच जानेवारी फेब्रुवारी या महिन्यात मराठी विषयाची संपूर्णपणे रिव्हिजन होणे अपेक्षित आहे. त्याच अनुषंगाने आपण आपल्या यूट्यूबवरती मराठी विषयाचे व्हिडिओ अपलोड करत आहोत. म्हणजेच मराठी विषयात गद्य आणि पद्य तसेच व्याकरणातील काही महत्त्वाचे मुद्दे आणि उत्तरपत्रिका लेखन कसे करावे, निबंध लेखन, उपयोजित मराठीच्या अंतर्गत सारांश लेखन, कथा लेखन, तसेच कवितेचे रसग्रहण यासारख्या एक ना अनेक प्रश्नांची उत्तरे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलवरती आपण दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी खास व्हिडिओ तयार करणार आहोत, ज्याचा दहावीच्या विद्यार्थ्यांना SSC board परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती उपलब्ध होईल. त्याच अनुषंगाने आपण आजची ही लाईव्ह घेत आहे. या लाईव्हमध्ये आपण मराठी विषयाचे नेमके विद्यार्थ्यांना असणारे कोडं हे आपण सोडवणार आहोत. मराठी विषयाबद्दल असणारी धास्ती, मराठी हा असा विषय आहे की तो सर्वसामान्य विद्यार्थ्यांना असं वाटतो की हा विषय खूप सोपा आहे, पण वरवर पाहता हा विषय अगदीच सोपा म्हणजे अगदीच सोपा नाही नसून प्रत्यक्ष चांगली तयारी या विषयासाठी करावी लागते. चांगला आपला अभ्यास असणे गरजेचं आहे. अभ्यास असतानाच प्रत्येक विषयाच्या घटकाचं आकलन आपल्याला अप्रत्यक्षपणे जमायलाच हवं. उदाहरणार्थ गद्य म्हणजे पाठ, धडा हा कोणता आहे, कोणत्या लेखकाने हा पाठ लिहिलेला आहे, पाठाची पार्श्वभूमी काय, मेन मुख्य घटक काय आहे, लेखकाने पाठामध्ये काय सांगितलेलं आहे, या सर्व एक ना अनेक आकलनापर गोष्टी विद्यार्थ्यांना माहिती असणे गरजेचे आहे. आणि पद्य विभागामध्ये कविता कोणत्या विषयावरती आधारित आहे, कवितेचा विषय नेमका काय आहे, कवीला काय म्हणायचे आहे, कवितेचा विषय सारांश काय आहे, हे उत्तर लेखन करत असताना कवितेवरतील प्रश्नाचे कवितेचे शीर्षक लिहिणे आणि कवीचे नाव लिहिणे अत्यंत गरजेचं असतं. त्याच अनुषंगाने उत्तर लेखनाला किती तुम्ही प्राधान्य देणार आहे, थोडक्यात उत्तर लिहाय का दीर्घ उत्तरी का प्रश्न लघुत्तरी, त्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही कशी लिहावीत, यासारख्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आज देण्याचा प्रयत्न मी या लाईव्हमधून करत आहे.
मराठी तसेच उपयोजित मराठी अंतर्गत निबंध लेखन. निबंध लेखन कसे करावे, निबंधाची भाषा कशी असावी, निबंध कोणत्या प्रकारात मोडतो, चरित्रात्मक आहे का कल्पना विस्तार आहे, या सर्व गोष्टींच्या माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण देणार आहोत. उपयोजित मराठी गद्य, कविता तसेच गद्य पद्य तसेच उपयोजितमध्ये सारांश लेखन असतं. उतारा दिलेला असतो. उताराचं वाचन एकदम काळजीपूर्वक करावे. काळजीपूर्वक केल्यानंतर उताराचा मुख्य विषय काय आहे, कोणत्या घटकावर आधारित हा उतारा दिलेला आहे, या सर्व गोष्टींचे पहिले आपण जाणीवपूर्वक लक्षपूर्वक हा उतारा वाचावा आणि मग उतार्यावरील सारांश लेखन करावे. निबंध लेखन करत असताना निबंध अगदी ठळक, स्पष्ट, अंदर एकदम सुंदर सुंदर अक्षर असावे आणि निबंध लेखनाची सुरुवात करताना सर्वप्रथम सुभाषित हे सर्वप्रथम लिहावे. सुभाषित लिहिल्यानंतर परीक्षकाला ते हा विषयाचा विषय लिहिणाऱ्याला समजलेला आहे हा एक समजण्याचा दृष्टिकोन तयार होईल. निबंध अगदी स्वच्छ सुंदर अक्षरात लिहावे आणि गद्य आकलनावरती प्रश्न लिहित असताना प्रत्येक धड्यावरील लेखक, पाठाचे लेखक कोण आहेत हे देखील तुम्ही लिहावे आणि उत्तरेही अगदी मोजक्याच पण मोजके शब्द लिहात. उत्तरं चांगल्या चांगल्या रीतीने तुम्ही हे करावे, काय म्हणता, उत्तर चांगल्या रीतीने लिहावे. दहावीच्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की जास्त टेन्शन गणित, सायन्स आणि इंग्लिश या विषयावरती टेन्शन घेतात आणि मराठी या विषयाकडे ते दुर्लक्ष करतात. मराठीचं व्याकरण अत्यंत सोपं आहे, पण ते समजल्यावरती सोपं आहे, समजलं नाही तर काय खूप कठीण समजलं जातं. उपयोजित मराठी म्हणजे तुमचे हातचे मार्क आहे. कथालेखन, कविता लेखन हे म्हणजे तुमचे हातचे मार्क आहे, हे तुमचे सोडायला नको. त्याच अनुषंगाने आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती हे करत आहोत, काय तर मार्गदर्शन करणार आहोत. उत्तर कशी लिहायची, गद्य आकलन नेमके किती शब्दात उत्तर लिहायची, तसेच उत्तराची भाषा कशी असावी, नवनीतमधली नसावी. उत्तर लेखन करताना आपण चांगले व उच्च दर्जाचे उत्तर लेखन करावे. तसेच उपयोजित मराठीमध्ये निबंधही आपण आपल्याला चांगल्या रीतीने निबंध लिहिता यावा यासाठी दररोज एक तास तरी आपण चांगल्या निबंध लेखनाचा सराव करावा. आणि निबंधाचा विषय आपला एकदम सोपा आहे, तो समजावा, समजून घ्यावा आणि त्याच विषयावरती लेखन करावे. कारण 3 तासाचा वेळ असतो पेपर लिहिताना. पेपर लिहिताना 3 तासाचा वेळ असतानाच आपल्याला वेळ पुरत नाही. पेपर लिहिताना आपण भरमसाठ जे येते म्हणून ते सर्व लिहित जातो. लिहिताना काटेकोरपणे नियोजन असावे. निबंध लेखन अगदी हातचे आहे, ते सुद्धा तुम्ही सोडून देतात. त्यामुळे निबंध लेखन ही चांगल्या रीतीने करावे. आज ही आपली पहिली लाईव्ह होती. जास्तीत जास्त लोकांनी लाईव्ह पाहावी आणि लाईक करावे. काही अडचणी असतील तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नोंदवावी.
दहावीचे पेपरला अजून 2-2.5 महिन्यांची बाकी, पण ही पूर्वतयारी म्हणून आजची पहिली लाईव्ह आपण घेत आहे. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात अर्ज भरणे, नवीन कोणती जाहिरात आलेली याची देखील माहिती आपण टाकत असतो. मराठीसाठी अत्यंत उपयुक्त अशी चालू घडामोडी अंतर्गत सुद्धा माहिती आपण पाठवत असतो. आत्ताशी 3 जण लाईव्हला जॉईन झालेले आहे, 4 जण झालेले आहे. लाईक एक पण आलेला नाही अजून. आपला यूट्यूब चॅनल हा आपण शैक्षणिक माहिती देणारा यूट्यूब चॅनल आहे. या विषयावरती जास्तीत जास्त माहिती विद्यार्थ्यांना देऊन त्यांच्या ज्ञानात भर पडावी हाच उद्देश घेऊन हा यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे. मराठी विषयाबद्दलची एकूण एक माहिती आपण देण्याचा प्रयत्न करू. आता पहिले दहावीचे नंतर बारावीच्या विद्यार्थ्यांना आपण मार्गदर्शन करणार आहोत. मराठी विषयाचे उत्तरपत्रिका सोडवण्याचे नियोजन आणि वेळेचे टाईम मॅनेजमेंट, वेळेचे नियोजन, उत्तरपत्रिका लिहिताना कसे उत्तरे लिहावीत. सर्वप्रथम आपण दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन करणार आहोत. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण मराठी विषयाचे चांगले चांगले दर्जेदार व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण हे करतो, काय म्हणता, खेळाडू तसेच खेळाची माहिती देणारे व्हिडिओ आपण टाकत असतो. त्यालाही तुम्ही प्रेक्षक लोक चांगले सहकार्य करत आहेत. तसेच ह्याला पण हे जे करतो आपण आता मराठी विषयाचे मार्गदर्शन, त्यालासुद्धा चांगले तुम्ही सहकार्य करा, हीच माझी विनंती राहील. 5 जण लाईव्ह बघतायत, 2 जणांनीच लाईक केलेलं आहे. वेळेचं नियोजन दहावीच्या विद्यार्थ्यांशी संवाद साधत असताना अशी एक गोष्ट लक्षात आली की मराठी विषयाला मुलं खूप सोपा विषय म्हणून असं धरतात, पण विषय हा सोपा जरी असला तरी त्यात काही ट्रिक्स असतात, काही उपयोजनात्मक प्रश्न असतात, काही प्रश्न सोपे असतात. ते सोपे प्रश्न आपल्याला येत आहे म्हणून आपण लवकर सोडून रिकामं व्हायचं नाही, टाईम वेस्ट झालाच नाही. पेपर सोडवताना नियमित काळजी घ्यायची, समास व्यवस्थित आखायचा आणि अक्षर सर्वात महत्त्वाचं म्हणजे अक्षर खूप चांगलं असावं. अक्षर चांगलं असेल तर तुम्हाला मार्क भेटतील, नाही तर मार्क भेटणार नाहीत. मार्क मराठी विषयामध्ये अक्षराला सुद्धा मार्क असतात. तुम्ही उत्तर खूप मोठं लिहिले त्याला काहीच फायदा नाही. उत्तर जर चांगलं लिहिलं आहे, चांगलं अक्षरात लिहिलं आहे तर तुम्हाला योग्य मार्क मिळतील. 100पैकी जर पेपर असेल तर कमीत कमी 90+ मार्क असले तरच तुम्हाला तुमचा चांगला स्कोर येईल. मराठी विषयामध्ये तुम्हाला 90+ मार्कच हवेच, याच दृष्टीने तुम्ही अभ्यास करायला हवा. जे टॉपर्स म्हणजे टॉपर्स विद्यार्थी असतात ते मराठी विषय सोपा असं समजतात आणि गणित, सायन्स, इंग्लिशमध्ये चांगला स्कोर करण्याचा प्रयत्न करतात. पण काही काही मुलं असं असतात की त्यांचं मराठी खूप चांगलं असतं, त्यामध्ये काही प्रमाणात गणित, सायन्स, इंग्लिश दुर्लक्ष होतं. पण समाजशास्त्र, मराठी, हिंदी हे तीन विषय असे की स्कोरिंग विषय आणि चौथा विषय संस्कृत. ज्या विद्यार्थ्यांनी हिंदी नसून संस्कृत घेतला आहे त्यांनासुद्धा अत्यंत संस्कृतमध्ये चांगला स्कोअर करता येतो, चांगले टक्के मिळतात. तर आजची ही लाईव्ह आपण आता इथे समाप्त करत आहे. पुढील लाईव्ह उद्या घेऊ आपण. उद्या चांगल्या विषयावरती अजून चर्चा करू. तुर्तास एवढंच. धन्यवाद.